मुंबई में खत्म होगी.
टूर तब खत्म होगी जब आप सेफली घर पे पहुंचोगे. हाँ, आप आपके घर पे जब भी आप पहुंचोगे तो अपना जो ग्रुप है उसके अंदर एक मैसेज आपको डालना है कि आप सेफली घर पे पहुंच गए. ठीक है girls? Welcome welcome welcome.
तुम्ही आता चालले म्हणून इतकं स्माइल करतोय.
Thank you, ma'am.
जान छुटी. आता मी सुटलो.
सुटलो, जान छूट गई फिर.
ऐसा कुछ नहीं है.
हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. अ, आज ट्रिप कंप्लीट झालेली आहे आमची. आता सव्वा सात झालेत. आठ वाजता आम्हाला इथून निघायचं आहे जयपूरसाठी. जयपूरवरून संध्याकाळी सहाच सहाची आमची फ्लाईट आहे आणि आठपर्यंत मुंबईला जाऊन पोहोचू आम्ही. खूप मस्त ट्रिप झाली. ट्रिपबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन प्लस माझ्या ड्रेसेसची इन्फॉर्मेशन आणि अजून काही गोष्टी मी तुमच्याशी नक्की शेअर करेन, मेन आणि शॉपिंगसुद्धा. तर अ, आधी मुंबईला पोहोचते आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओजमध्ये सांगेन. आजचा प्रवास थोडासा काल आम्ही रात्री एन्जॉय झालं, मस्त मजा केली. त्याच्यानंतर थोडंसं सगळेच इमोशनल झालो होतो, रडलो देखील होतो, कारण बॉन्डिंग खूप छान म्हटलं, खूप छान मैत्रिणी मला इथे मिळाल्या. आणि आता इंटरेस्टच नाही आहे सकाळी उठल्यापासून चला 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 असं असं माझं आणि नीताचं चालू होतं. तर अ, निघतोय आता, चला.
आवाज येत नाही.
हॅलो.
स्नेहल. हा, नाही येते स्नेहल, आवाज नाही येते.
आवाज वाढव डीजे तुझा.
Good morning.
Good morning.
So अपने साथ है आज अपने ड्राइवर उस्ताद जी. आप आपका नाम बताइए हमें बस. मनोहर. और आप कितने साल से गाड़ी चला रहे हैं?
मेरे को हो गए कम से कम तीस साल.
बीस साल, बापरे.
और वो
वो हो गए पंद्रह.
पंद्रह साल, वेरी गुड. बहुत अच्छा ड्राइविंग है अपना. Not even once I remember कि मुझे ऐसे करना पड़ा.
Yes, true.
हाँ, जब भी बस में आए, बस वॉज सुपर क्लीन.
Yes.
आप हमेशा टाइम पे थे एंड वेरी वेल. कभी भी बस डाउन नहीं हुआ, कभी भी आपने एक मिनट के लिए अपने लिए बस नहीं रुका. जब भी जो भी डिफॉल्ट स्टॉप थे वो, या कभी किसी के लिए रुकना पड़ा वो, बट अपने लिए आपने एक मिनट भी कभी बस नहीं रुकाया. सो वेरी वेल डन. और हम
जोरदार तालियां उनके लिए.
टोकन ऑफ अप्रिसिएशन देना चाहते हैं. सो कल हम में से एक ब्यूटी क्वीन बनी है.
मॅम, बॅगेच्या मागे.
सो ये हमारी ब्यूटी क्वीन है. Photo photo photo. Thank you.
सारंगे सारंगे.
उंदीर मामा की चुचुंदरी मामी की सबकी खाण्यापिण्याची
जय, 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 सोय.
नीलगाय ना प्राणी आहे ना गाय, नीलगाय.
नीलगाय.
जंगलात सगळं.
पहिल्यांदाच पाहते.
वन फाईव्ह फोर तुम्ही घेऊन आला तरी चालेल.
ते कसं जाणार चालत?
नाही नाही, म्हणजे तसं नाही.
आपला लंच झालेला आहे. ये हमारी दोस्त वहाँ बन गई बहुत अच्छी, और ये हमारी मुंबई में ही रहती है, थाना में. अभी हम मिल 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 मिलेंगे. तर आता सगळ्यांचं खाऊन झालंय. पंधरा मिनिटाच्या अंतरावरती जयपूर एअरपोर्ट आहे, तिथे जाऊन चेक इन सगळ्या गोष्टी ह्या करायच्या आहेत. वजन जास्त झालेलं आहे. साईट सीइंग आहे, हे आहे, ते आहे, पण आज झालं तर सगळे शांत झाले. दंगा खूप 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 झालाय आणि आता आपण निघतोय. ट्रिप कंप्लीट. आता पुढच्या वर्षी शिवाय आवाज नाही करायचा, पण ना करू पण शकतो मे पर्यंत, काही सांगू शकत नाही आपण. सो चला.
टूर तब खत्म होगी जब आप सेफली घर पे पहुंचोगे. हाँ, आप आपके घर पे जब आप पहुंचोगे तो अपना जो ग्रुप है उसके अंदर एक मैसेज आपको डालना है कि आप सेफली घर पे पहुंच गए. ठीक है girls? Welcome welcome welcome.
तुम्ही आता चालले म्हणून इतकं स्माइल करतोय.
Thank you, ma'am.
जान छुटी. आता मी सुटलो.
सुटलो, जान छूट गई.
ऐसा कुछ नहीं है, इसलिए बैक टू बैक दो टूर किया वुमन स्पेशल.
करेज लगता है बॉस, इसको करेज लगता है.
नाही नाही, असं काही तडाख्यावरून सुटलो वगैरे असं काही नाहीये. ते कितीही वाटलं तरी पण एक ब्लेसिंग आहे वुमन्स टूर करणं. सगळ्यांनाच नाही मिळत वुमन्स टूर करायला. फोर फिफ्टी टूर मॅनेजर्स है, उसमें कुछ चंद टूर मैनेजर्स ही वुमन स्पेशल टूर करते हैं.
स्पेशलाइज्ड.
क्या होता है, क्या पता क्या देखा है मेरे में. चुप बैठना, पेशेंस. हाँ, अभी पेशेंस ऐसा हो गया कि वाइफ झगड़ती है और मैं कुछ नहीं बोलता. वाइफ बोलते अरे झगड़ा कर, झगड़ा कर, झगड़ा कर.
पोहोचलेलो आहोत. अरे बापरे.
काय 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 आरव रिसीव करायला आले?
आरवाला रिसिव्ह करायला तुला.
काय भानगड, क्या क्या भानगड काय आहे तेरा? हा,
पाठीकडे बघा.
जेवलास? हा, चला बॅग घेऊन जाऊया, चला आतमध्ये.
हा.
ते बघ नीता मावशी पण आले. आता नीता चाललेली आहे. राहा म्हटलं राहतच नाही अजिबात. ये ले तेरा फोन, और पहुंचने के बाद पहले कॉल करना मुझे, मैसेज नहीं कॉल करना.
कर तुम्हाला सो जावा.
नहीं अभी मेरा सब निपटा के सो जाऊंगी, कॉल करना पहले.
और राईड शेअर करणार.
हाँ चलो बाय. मुंबईमध्ये येऊन पोहोचलेले आहे, बॅक टू रुटीन. काय खूप प्रवास झाला, जवळजवळ हा बारा तेरा चौदा चौदा तास पूर्ण प्रवास झालाय. आता काय नाही, आता शांत झोपणार. जेवले मी आल्यावर, हातपाय धुतले नाही, आधी जेवले, घरचं जेवण खाल्लं अगोदर. नीताला पण जेवण करून तिला पाठवून दिलं. आता सचिन तिला पाठवायला म्हणजे ओला केले तिनं, तर तिला पाठवायला गेलं. मी आता थोडंसं आवरते. आणि हा आमचा जो राजकुमार आहे तो का थांबलेला आहे, एवढा जागा का राहिलेला आहे, ते मी तुम्हाला आरोचे पप्पा आल्यावर सांगते. म्हणजे तिथे एंट्री केलं ना ते, तर हे जे बॅगा भरून भरून मी घेऊन आले त्याचं आरोशी काही घेणं देणं नाही आहे, पण त्याचं एकाच गोष्टीशी घेणं देणं ते, ते म्हणजे त्याच्यासाठी बाईक कुठल्या आणल्या, ज्या विंटेज कार मी म्हणतो ते. आणि एवढा वेळ जागण्याचं याचं मुख्य कारण हं?
डोळे चमकले.
चमकले, तांबडी चांबडी चमकते, आवडली नाही वाटते ती. ए, ए, कसे आहे?
अरे पुढचं चाक चालत नाही त्याचं.
चालतं ते विंटेज काहीच शोकेस टाईप मध्ये आहे हो, तसं त्याच्यामध्ये नाही मिळालं, पण जी मिळाली ती चांगली मिळाली, एंडिंगला बरोबर मिळाली माहितीये.
ते चाक फिरत नाही अरे समोरचं.
फिरतं हळूहळू.
ती जड केवढी आहे बघा.
अच्छा फिरते फिरते.
अजून काहीतरी हाय बाई,
लेकासाठी एवढी खटाटोप चाललाय.
अजून कुठेतरी काहीतरी हाय. तोंडाकडे बघा, तोंड बघा जरा.
और एक है, वो अभी उस बॅग में है. आता हिंदी बोलून बोलून एवढी सवय झाली की नाही सगळ्यांशी, तर ते आपण उद्या बघूयात ते वाला. आता कारण माझ्या ताकद नाही आता, कधी एकदा मी आंघोळ करून झोपते असं झालंय यार.
मी काढतो.
सो प्लीज, ही तिथंच असणार आहे, उद्याच मी तुला दाखवते, इथंच असणार आहे, आपल्याकडे असणार आहे. एवढं मला आता झोपू दे फक्त, कारण डोळे खूप दुखायला लागलेत माझे. आता तू हट्ट केलास म्हणून म्हटलं की आता दाखवूयाच ते, समजलं? उद्या तुझी तुझ्याच आहेत त्या गाड्या, बाकी कुणाला देणार नाही. चलो, फायनली मुंबईमध्ये येऊन पोहोचलेले आहे. तुम्ही ज्या ज्या रिक्वेस्ट केलेल्या त्या त्या सगळ्या मी जरूर कंप्लीट करेन, ड्रेसच्या बाबतीतल्या, ट्रिपच्या बाबतीतल्या आणि बाकी सगळं. आणि माझी ट्रिप संपलेली आहे, आता पुढच्या वर्षी मोरया. हे आता सगळं ठेवते. आता खूप डोळे तर दुखायला लागले, आधी आंघोळ करून शांत झोपते. आपण उद्या भेटू. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ नक्की सांगा. आणि जे आपले ते एक विनर आहेत ते अनाऊन्स तर करायचंच आहे त्या दिवशीचं, आणि दुसरं की ट्रिपमधला जो प्रश्न असणार आहे तर तोही येणार आहे ब्लॉगमध्ये, मी सांगेन. Bye bye.